पुढच्या बातमीकडे. शरद पवार हे बीडमध्ये पोहोचलेले आहेत. शरद पवार यांचा Beed आणि Parbhani जिल्ह्याचा आज दौरा आहे. शरद पवार बीडच्या मस्साजोगमध्ये पोहोचलेले आहेत. बीडमध्ये हत्या झालेल्या सरपंच देशमुखांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. शरद पवार हे बीडमध्ये पोहोचलेले आहेत. मस्साजोग गावात जाऊन देशमुख कुटुंबियांची ते भेट घेतील. ही लाईव्ह दृश्य आहेत, थेट प्रक्षेपण आपण बीडमधून पाहतोय. शरद पवार यांचं हेलिकॉप्टर बीडमधील मस्साजोग या ठिकाणी मस्साजोग या गावी पोहोचलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खरं तर काही दिवसांपूर्वी निर्घृण असा खून झाला होता, त्यांची हत्या झाली होती. त्यानंतर राज्यातलं राजकारण हे तापलेलं होतं आणि आता शरद पवार स्वतः हे देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी म्हणून बीडमध्ये मस्साजोग या गावात पोहोचलेले आहेत. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊ. उदय, खरं तर आता शरद पवार हे मस्साजोगमध्ये पोहोचलेले आहेत, ते कुटुंबाची सांत्वनपर भेट सुद्धा घेतील. काय अधिकचा तपशील?
नक्कीच शरद पवार हे आत्ताच या ठिकाणी पोहोचले आहेत. अवघ्या दहा मिनिटात शरद पवार हे देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी मस्साजोग येथे दाखल होतील. देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्यभरात मोठा संताप व्यक्त करण्यात आला. त्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार हे देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी आले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील दाखल. शरद पवार हे आता त्यांच्याशी संवाद साधत थोड्याच रवाना होत आहेत. शरद पवार.
काही कारणांमुळे उदय नागरगोजे यांचा आवाज आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र बातमी आपण पाहतोय, शरद पवार हे बीडमध्ये आता पोहोचलेले आहेत. मस्साजोग या गावामध्ये शरद पवार पोहोचले. देशमुख कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेतील. काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झालेला होता आणि त्यानंतर राज्याचं राजकारण तापलेलं होतं. शरद पवार हे आज याच देशमुख कुटुंबियांची भेट घेतील.